प्रेयसीची हत्या, व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी नराधम प्रियकराला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या आयुष्मान रुग्णालयात कार्यरत असलेल्या नर्सचा तिच्या प्रियकरानंच लासूर स्टेशन येथील असलेल्या आपल्या शेतात नेऊन खून केला व त्यानंतर प्रेत पोलिसांनी शेतातल्या एका पडक्या खोलीत पुरून टाकल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. मोनिका सुमित निर्मळ असं हत्या झालेल्या युवतीचं नाव आहे, तर शेख इरफान शेख पाशा असं हत्या करणाऱ्या प्रियकराचं नाव आहे. त्याला पोलिसांनी अटक करून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. मोनिका ही जालना इथं राहत होती. दररोज ती कामानिमित्त संभाजीनगरला ये जा करत होती. रेल्वे स्टेशनवर दुचाकी लावत असे, तर या पार्किंगवर काम करत असलेल्या शेख याच्यासोबत तिचं वर्षभरापासून संबंध जोडले होते. 6 फेब्रुवारी रोजी संभाजीनगर इथं ड्युटीवर गेलेली मोनिका ही रात्री उशिरापर्यंत जालन्यात घरी आली नाही. त्यामुळे आईनं पोलिसात धाव घेऊन तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी तपासचक्र फिरवली असता आरोपी शेखनं त्याच्या शेतात नेऊन मोनिकाची हत्या करून तिचा मृतदेह पुरल्याचं समोर आलं. या प्रकरणी कदीम जालना पोलीस पुढील तपास करत आहे. दरम्यान मोनिकाच्या सासरकडील मंडळींचा देखील या हत्या प्रकरणात हात असल्याचा आरोप तिचे वडील मार्क्स झांबरे यांनी केलाय. कधी जालना पोलिसांनी शिल्लेगाव पोलिसांच्या मदतीनं हा किचकट गुन्हा 14 फेब्रुवारी रोजी उघडकीस आणलाय.
मी पोलीस निरीक्षक सलीम चौस, शिल्लेगाव पोलीस स्टेशन, गंगापूर तालुका. <clears throat> माझ्याकडे आज जालना पोलीस स्टेशन, जालना जिल्ह्यातील कदीम नगर पोलीस स्टेशनचे पोलीस आले होते. PSI Shri Nagare साहेब, त्यांनी आम्हाला पोलीस मदत मागितली. त्या ठिकाणी त्यांच्याकडे एक मिसिंगची तक्रार होती. एक अनामिका, मी नाव घेत नाही, अनामिका सांगतोय, तर तिची मिसिंगची तक्रार होती. तिच्या शोधात त्यांनी मागच्या 5-7 दिवसात जे प्रयत्न केले होते, त्यांचा व्ह्यू इथं लासूरला येऊन थांबला तपासाचा. मग त्यांना जे योग्य ती कायदेशीर मदत आम्ही केली. त्या ठिकाणी त्यांनी एक संशयित व्यक्ती आणलेला होता. त्या व्यक्तींनी दाखवलं, या ठिकाणी सदर अनामिकेला पुरलेला आहे. आणि ॲक्च्युअली त्यांनी ते घटनास्थळ दाखवल्यानंतर माननीय तहसीलदार साहेब, वैद्यकीय अधिकारी, आमचे वरिष्ठ अधिकारी यांच्या समक्ष त्या ठिकाणी खणण्यात आलं. खणण्यात आणल्यानंतर ती अनामिका मला मिळून आलेली आहे. वैद्यकीय अधिकारी यांनी त्यांचा वैद्यकीय पंचनामा करून, शवविच्छेदन करून, पंचनामा करून आम्हाला अहवाल देत आहेत. त्यानुसार मयताचे जे नातेवाईक आहेत ते तक्रार देत आहेत. त्यानुसार पुढील गुन्हा दाखल होऊन कायदेशीर कारवाई करीत आहोत.